एक महिला अधिकारी जी तिच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच पोस्टिंगमध्ये लाच घेताना पकडल्या गेली. मिताली शर्मा वयाच्या एकविसाव्या वर्षी ती अधिकारी बनली आणि एसीबीनं अर्थात अँटी करप्शननं तिला दहा हजार रुपयांसह लाच घेताना रंगेहात पकडलं. झारखंडमध्ये आजकाल निलंबित I A S अधिकारी पूजा सिंघलपेक्षाही जास्त चर्चेत असलेली कोणी अधिकारी असेल तर तिचं नाव आहे मिताली शर्मा. जेपीएससी परीक्षा, अर्थातच आपल्याकडे जसं एम पी एस सी तसंच झारखंड लोकसेवा आयोग, ती परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी अधिकारी बनलेल्या या मितालीला एसीबीच्या पथकानं तिच्या पहिल्याच पोस्टिंगमध्ये पहिल्याच दिवशी दहा हजार रुपयांची लाच घेताना अटक केली. मुलीनं जेपीएससी परीक्षा एकशे आठवा रँक क्रमांक मिळवल्यानं आनंदी झालेलं तिचं कुटुंब आता तिच्या लाचखोरी प्रकरणानंतर तोंड लपवत आहे. मिताली शर्मा ही हजारीबागमधील बडा बाजार इथली रहिवासी आहे. पदवी पूर्ण केल्यानंतर युपीएससीची तिनं तयारी सुरू केली. त्यानंतर मितालीनं वयाच्या अवघ्या एकविसाव्याच वर्षी पहिल्याच प्रयत्नात जेपीएससी परीक्षा उत्तीर्णही केली. मिताली शर्माची पहिली पोस्टिंग ही कोडरमा जिल्ह्यात होती, ती जिथं ती सहकार विभागात सहाय्यक निबंधक म्हणून काम करत होती. हजारीबागच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं मिताली शर्माला तिच्या कार्यालयात दहा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली. कोडरमा व्यापारी मंडळ सहयोग समितीचे जे सदस्य आहेत रामेश्वर प्रसाद यादव यांनी मिताली शर्मा विरुद्ध एसीबीकडे तक्रार दाखल केली होती. रामेश्वर यादव यांच्या म्हणण्यानुसार सोळा जून दोन हजार तेवीस रोजी सहकार विभागाच्या सहाय्यक निबंधक मिताली शर्मा यांनी कोडरमा व्यापारी मंडळाची पाहणी केली. तपासणी दरम्यान त्यांना काही त्रुटी आढळल्या. त्यानंतर तिनं कोडरमा व्यापारी मंडळ सहयोग समिती लिमिटेडच्या सदस्यांना स्पष्टीकरण देण्यास सांगितलं. रामेश्वर प्रसाद यादव यांचा आरोप आहे की मिताली शर्मा हिनं या प्रकरणातून बाहेर काढायच्या बदल्यात वीस हजार रुपयांची लाच मागितली. मिताली तिच्या पहिल्या पोस्टिंग दरम्यान भ्रष्टाचाराच्या शिडीवर चढण्यापूर्वीच तिला आता पदापासून हात धुवावे लागलेत. रामेश्वर प्रसाद यादव यांनी एसीबी अधिकाऱ्यांना ही बाब कळवली. पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी एसीबीच्या पथकानं मितालीला अटक केली आहे. हा सर्व प्रकार पाहता आपण बघू शकतो की आजकाल भरपूर जे प्रकरण येतात लाच घेण्याचे किंवा I A S I P S अधिकाऱ्यांचे, हे सर्व जे आपण पाहिले हे जुने जाणते अधिकारी होते ज्यांना एक प्रोसेस कळलेली आहे असे ते अधिकारी होते. मात्र मिताली शर्मा हिची पहिलीच पोस्टिंग आणि पहिल्याच पोस्टिंगमध्ये एकवीस वर्षीय अधिकाऱ्यानं तेही आपल्या कार्यालयात लाच घेणं हे कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहे, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.